तर मित्रांनो, इथं थांबलोय. ह्यो पण गाडी नाही चालवत आणि मला बोलतो इथून घाटामध्ये गाडी चालव.
आम्ही इथं फुल ट्रॉफिक मध्ये अटकलेलो आहोत. आम्ही एकविरा आईच्या जत्रेला चाललो आहोत. आता काय काय समस्या आमच्या कशा पुऱ्या होतील?
लवकर तर पोहोचणार नाही आपण, आता बघू.
आम्हाला कोण तिथपर्यंत पोहोचू आता?
गर्दी तर नाही.
शाबास बेटा.
खतम, बाय बाय, टाटा.
काय पाहिजे निखिल? तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपला पहिल्या ब्लॉगमध्ये. तर आता आलो आपण एकविऱ्याला. बघू शकता आता सगळे निघलोय, पुढे गाडी आहे. तर आता आपण कर्जतमध्ये, तर बघू किती टाइम लागतो जायला आपल्याला. लेट निघलो आता लय. तर आता कर्जतमध्ये संभाजी महाराजांचा पुतळा इथे इथपर्यंत पोहोचले आपण.
ट्रॅफिक बघू शकता.
तर ट्रॅफिक बघू शकता इथं किती आहे. तर आता पोहोचलो विठ्ठलाच्या मूर्तीच्या इथं, बघू शकता. टाइम झाला आम्हाला निघायला. तर मित्रांनो, आता आपण पळसदरीला पोहोचलोय. बघू किती टाइम लागतो आता. तर मित्रांनो, इथं थांबलोय. ह्यो पण गाडी नाही चालवत आणि मला बोलतो इथून घाटामध्ये गाडी चालव. मी आहे एकतर बारीक, तो मोठा ह्यो गाडी चालवत नाही.
बारीक दिसते कोण? बारीक कोण दिसते?
मी काय बारीक आहे का?
मग
डोळ्यातून पाणी आला माझ्या डायरेक्ट. तर गाडी चालवत पटापट. चल चालव
ए, मी चालणारच नाही. मला गाडीची इथलं मी इथून रिक्षावाल्याला हात करतो,
घे गाडी, ते पाठवून येतील आता.
मी रिक्षावाल्याला हात करतो आणि घरी जातो आता डायरेक्ट.
हा जा घरी.
पण गाडी नाही चालवणार.
15 मिनिटं 20 मिनिटं झाली तेव्हा यांनी गाडी घेतली आताशी.
गाडी. अरे ती लाईट पण नाही बघ, खड्डे बिड्डे दिसतात.
लाईट तर लाईट पण नाही गाडीला जास्त.
हे बघ आपल्याला
तर खूप ट्रॅफिक आहे काय मित्रांनो इथं. हे बघा खोपोलीमध्ये जाता आम्ही, पण ट्रॅफिक फुल लागले आम्हाला आज. हे बघू शकता ट्रॅफिक.
हे सरळ जायचं ना आपल्याला,
हा रस्ता नाही माहिती याला.
म्हणून बोललो चालू डायरेक्ट. चला चला,
हे बघू शकता ट्रॅफिक मध्ये म्हणजे डायरेक्ट पोहोचलो आम्ही आता. आता वाजे आले 7:24, निघले 5 वाजता. अजून खोपोलीमध्ये आम्ही कर्जतवरनं खोपोलीवरती आले फक्त. 2.5 तास फक्त आम्हाला खोपोलीला यायला लागले.
ट्रॅफिकच तेवढे. विमानाची तिकीट काढायची होती पण काय
विमानाची तिकीट काढायची होती, आम्ही नाही काढली.
तिकीटच भेटला नाही. चला चला रे.
ट्रॅफिक मधून पण निघलो आम्ही आता. हे बघा क्लिअर भेटले डायरेक्ट आता रस्ता आम्हाला.
तर थोडंच लांब येते आता. चल तर काय इथं लोणावळा घाटामध्ये खूपच गर्दी, इकडे वरती तर वरती पण खालती पण लय गर्दी आहे. आम्हाला तर लगेच टाइम लागणार जायला. हो, किती टाइम लागतोय. आता लोणावळा घाटामध्ये आहेत आम्ही. हे बघू शकता वरती पण लय गर्दी आहे इकडं. बघू किती टाइम लागतो आपल्याला जायला. ही खालती लाईन बघा तुम्ही किती लागले मोठी. इकडून पुढं बघा, आपण पण गर्दीतच फसले, 5 वर्ष चाललोय. टाइम तर लागणार आहे आपल्याला जायला.
आम्ही इथं फुल ट्रॉफिक मध्ये अटकलेलो आहोत. आम्ही एकवीरा आईच्या जत्रेला चाललो आहोत. आता काय काय समस्या आमच्या कशा पुऱ्या होतील,
लवकर तर पोहोचणार नाही आपण आता, बघू.
आम्हाला कोण तिथपर्यंत पोहोचवेल आता.
गर्दी तर नाही, तर बघू किती टाइम लागतोय आपल्याला जायला. गर्दी तर खूप आहे. हे बघा पुढं टाइम तर लागणार आहे आपल्याला खूपच. बघू पुढे जाऊन कसं होतंय. आत्ताशी शिंगरोबाचं मंदिर क्रॉस केलाय आपण. नाही गर्दी बघा पुढे तुम्ही. आम्हाला त्या रोडने जाऊन नाही दिलाय, तर आता एक्सप्रेसने चाललोय. एक्सप्रेसला पण थोडी थोडी गर्दी आहे, पण बघू कसं वाटतंय आता. पुढे जाऊन बघू गर्दी आहे का नाही, आपल्याला गर्दी भेटते का नाही. तर इथं तर गर्दी नाही जास्त, रोड तर आहे आपल्याला जायला. बाईक आणले म्हणून तरी बरं वाटते जायला. तर मित्रांनो आताशी आपण इथं बोगद्याच्या इथे आलोय, खंडाळाचा बोगदा. बघा गर्दीमध्ये पोहोचलो होतो, आता थोडीशी जाम फ्री झालेली आहे, हे बघू शकता. तर लयच लागणार आहे, बघू पुढं कसं होतंय. सर्वजण ऑन वाजवत आहे इथं. लोणावळ्यामध्ये पोहोचलोय 4 तासामध्ये आताशी लोणावळ्यामध्ये आपण. तर बघू पुढं कसा होतोय आता लोणावळ्यामध्ये आपण आता. तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे आता कमानीच्या इथे, बघू शकता. तर मित्रांनो आपण पोहोचले कमानीच्या इथे. एवढा वेळ थांबून आताशी पोहोचले आपण कमानीच्या इथे. पोलीस वगैरे भरपूर आहेत इथे. बघू आता कसं काय होतंय पुढे जाऊन. गर्दी तर आहे भरपूर. तर कमानीच्या इथून थांबलोय आम्ही इथं. ते पाठी अजून बघू कुठे थांबतात ते. ते तर खायला थांबलोय आम्ही, दादा थांबलोय. ते काहीतरी नाश्ता करतो ते पाठी आहेत. हा हा ते पाठी अजून ते यायला वेळ लागेल. इथं काहीतरी खाऊन घेतो आम्ही, चाय वगैरे पिऊन घेतो जरा. केस बिस कशी झालं करली झाले डायरेक्ट. आवडते बघू शकता इथं तुम्ही. गर्दी तर जामच भेटले आपल्याला इथं. भाऊ इथं गाडी लावायला जागा नाही, पुढं आतमध्ये घुसलेलो आम्ही. इथं गाडी लावायला जागा नाही आपल्याला.
ते पुढे गेले, आम्ही मागे राहिलो, असं झालेलं इथं. तर बघू कसं काय. एक तास झाला इथं थांबल्या, अजून आम्हाला काही रस्ताच भेटत नाही. ते गेलत पुढं. तर बघू किती टाइम होतोय आपल्याला. तर बघा इथं एवढा उशीर फिरलो, पण आत्ता अशी आमची इथं गाडी पार्कला भेटली, इथं वरती आलो म्हणून. ती पण नसती भेटली आपल्याला. तर बघू पुढं कसं काय. इथं गाडी पार्किंगला लावले, इथून वरती यायला रस्ता इथून पार्किंगला लावले. इथं बघा, ते गेलेत पुढे, त्यांना कॉल लावून बघतोय कुठे. एवढा वेळ 1-1.5 तास बहुतेक आम्ही गर्दीतच होतो. हे बघा गर्दी.
गाण पडून दरवाजा.
तर आताच्या मित्रांनो आपण पायथ्या मंदिरावरती पोहोचलोय, हे बघू शकता. आता जे पायथ्या मंदिर ते भेटले ना आपल्याला अजून, ते कुठे गेलेत काय माहिती. तर इथं पोहोचले आपण, बघू वरती गर्दी असली तर वरती जाणार नाही आपण. बघू कसं सिच्युएशन आहे पुढे, तुम्हाला भेटतो पुढे. पोहोचलो आम्ही पायथ्याशी, गर्दी तर नाही, बघू वरती जाऊ.
चल चल पुढं पुढं पुढं.
हे बघ कुठे होत रे, अरे शमन्या कुठे होता? आम्हाला गर्दीमध्ये टाकलं, आम्ही गर्दीमध्ये थांबलो आणि येऊन पुढे बसलो तिथं.
2 तास थांबलो होतो त्या पायथ्याशी.
ए ब्लॉग ब्लॉग मध्ये ये.
कोणाला कुठे
घे पाय बघ रे.
पायवे जातात मध्ये. तर आपण जाऊ वरती आता, बघू.
एक एक एक
चला
श्वास घ्यायला लागले.
रेस्ट घेतला आता, कुठेतरी श्वास घ्यायला भेटतोय आम्हाला कुठेतरी आता तरी.
श्वास कुठे येतोय? आपण चाललोय वरती. चलो. हा, आली लाईट आली मित्रांनो. साई हे बघा, साई आणि निखिल.
इथल्या मधल्या मंदिराच्या इथं आलोय, चष्मा मागायला आलाय. काय बघतो रे
चष्मा
निखिल, तुला पण बघ
भाई, डॉक्टर ना डायरेक्ट बेंचोत
डायरेक्ट डॉक्टर वाटतोय.
दमला यो,
चष्मा
ये तो दमला.
त्या छावा वाटतोय तू तर. चष्मा घाला थांबलेत मधल्या मंदिराच्या इथं थांबलो आता. चष्मा बघा आता
रेड, ह्याच्यात रेड कलर नाही.
कसा दिसतोय बघ मी. चष्मा घाला थांबलेत. तर गाई पोहोचलेलो आहे आपण आता, वरती पोहोचलेलो आहे पूर्ण.
खाली हॉटेल आपल्या इथं.
गर्दी तर आहे खूप. जमला का नाही मग?
दमलो, डायरेक्ट छाती भरून आले. पायाचं बोलून काय तुम्ही दमले मला सांगा ना, बाईट द्या ना थोडीशी.
निखिल, निखिल काय बोलतो मग? काय रे
काय करावं, पाय दुखायला लागले.
साप भारी जागेवर राहिली.
बघ
पुढे लागते. अरे बापा,
कुठे या बघ साप.
मेलाय का रे तो?
जिवंत आहे.
हा.
जिवंत आहे. ही गर्दी बघू शकता तुम्ही मित्रांनो.
लवकरच आता स्वर्गामध्ये आपण.
स्वर्गामध्ये लवकरच गाईज. फोटो काढले इथे, चालू आहे आता आतमध्ये.
आई एकवीरा माते की.
कशा डॉलर निखिल
पाय.
बैल हिंद झाला पाहिजे. दर्शन तर झाला मित्रांनो आपला.
अरे गुलाल रे.
गुलाल पाहिजे का लावाला. दर्शन झालं काय आपला, पुढे भेटू. तर काय आपलं दर्शन वगैरे झालं, आपण खालती चाललोय आता. तर खाली जाऊन काय होतंय, डायरेक्ट घरी जाऊ. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय घरी झाला. ही बघा गाडी बिडी काढली. ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. Bye bye.